काँग्रेसनं मुंबईत स्वबळावर लढावं असं काँग्रेस नेत्यांचं सुद्धा म्हणणं आहे. जुलै महिन्यात काँग्रेसची मुंबईत एक बैठक झाली आणि त्या बैठकीत काँग्रेसचे आमदार अस्लम शेख आणि अमीन पटेल यांनी काय मागणी केली होती, नेमकं त्या बैठकीत काय घडलं होतं आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मराठी बोलता येत नाही म्हणून मारझोड कराल तर काँग्रेस अशा लोकांसोबत उभी राहू शकत नाही असं काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं होतं. मराठी हिंदीत आई आणि मावशीचं नातं आहे असंही काँग्रेस नेत्यांचं म्हणणं होतं. ही मनसेवरची टीका आहे. मुंबईत उत्तर भारतीय आणि मुस्लिम काँग्रेसची मोठी वोट बँक असल्याचा काँग्रेसचा दावा होता, त्यामुळे स्वबळावर पर्याय सुद्धा आपण निवडू शकतो असं त्यांचं म्हणणं होतं. बिहारच्या निवडणुका तोंडावर आहेत, त्यामुळे मुंबईत मनसेसोबत जाणं अडचणीचं होतं. मराठीच्या मुद्द्यावर परप्रांतीयांना मारहाण करणाऱ्या मनसेसोबत आणि मनसेची साथ देणाऱ्या उद्धव ठाकरेंसोबत लढणं काँग्रेससाठी तुर्तास धोक्याचं आहे. आणि आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे काँग्रेसनं मुंबईत स्वबळावर लढायचं ठरवलं तर काँग्रेसची मुंबईत तेवढी ताकद सध्याच्या घडीला आहे का? पाहूयात मुंबईत काँग्रेसची ताकद किती आहे पहा. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचे पाच खासदार आणि सोळा आमदार होते. मुंबईमधली ही स्थिती आहे. दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेसचे तीन आमदार होते आणि एक खासदार होता. दोन हजार सात मध्ये काँग्रेसचे पंचाहत्तर नगरसेवक होते आणि दोन हजार सतरा मध्ये काँग्रेसचे बत्तीस नगरसेवक होते. मुंबईत काँग्रेसमध्ये वर्चस्व कुणाचं यावरून सातत्यानं कुरबुरी सुरू असतात.